नमस्कार, I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. लग्न सराई सुरू आहे आणि लवकरच आता गुढीपाडवा सुद्धा जवळ येतोय, तर अशा वेळेला सुंदर नटण्याचा विचार तर तुम्ही नक्कीच केला असेल आणि त्यासाठी साडी तर अगदी मस्ट आहे. आणि साडीवरती सगळ्यात इम्पॉर्टंट काय, तर ते म्हणजे ब्लाऊज. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे सुंदर रेडीमेड ब्लाऊजचे काही ऑप्शन्स दाखवणार आहे, तेही एकदम उत्तम क्वालिटीचे, प्रीमियम क्वालिटीचे, पण अगदी स्वस्त दरामध्ये जे तुम्ही विकत घेऊ शकता. खूप महाग असे नाही आहेत हे ब्लाउजेस आणि खरंच खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत म्हणून मी तुमच्याबरोबर ते शेअर करते. जास्त वेळ न घालवता व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर मनापासून लाईक करा, शेअर करा आणि आवडला तर तुम्ही कमेंट सुद्धा करू शकता. तर जे ब्लाउजेस मी तुमच्यावर शेअर करते ते मी अमेझॉन वरून घेतलेले आहेत. सगळ्यात पहिलं जे ब्लाउज मी तुम्हाला इथे दाखवते ते तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर हा रंग आहे आणि थोडासा एक टील ग्रीन जो कलर असतो तशा कलरमध्ये हा आहे आणि हा रंग तुम्ही खरंच वापरायला हवा जर तुम्ही कधी वापरला नसेल तर. नॉर्मल ग्रीन वगैरे तर आपण वापरतच असतो, बट ह्या ज्या काही शेड्स असतात कलर्समध्ये त्या नक्की तुम्ही ट्राय करा. साडी बरोबर अतिशय सुंदर दिसतात. छान सुंदर असं ब्रोकेटचं ब्लाऊज आहे आणि तुम्ही मेन म्हणजे बघू शकता ह्याच्यावरती इतकं सुंदर जरीकाम केलेलं आहे, सुंदर अशी डिझाईन आहे आणि फॅब्रिकची क्वालिटी अतिशय सुंदर आहे. But at the same time हे खूप तुम्हाला रिझनेबल प्राइसमध्ये मिळतं. सोच हा जो ब्रँड आहे, मी तुम्हाला ह्याच्या आधी पण दाखवले होते ह्याचे ब्लाउजेस. हा एक ब्रँड असा आहे ना की ह्यांचे ब्लाउजेस कधीच कोणत्याच बाबतीत डिसअपॉइंट करत नाही. एकदम 10 आउट ऑफ 10 देऊ शकता, इतके सुंदर ह्यांचे ब्लाउजेस असतात फिटिंगच्या बाबतीत, फॅब्रिकच्या बाबतीत आणि सगळं ओव्हरऑल त्यांचं स्टिचिंग वगैरे अतिशय सुंदर असतं. एल्बो स्लीव्स आहेत, म्हणजे पूर्ण एल्बो पर्यंत असे नाही, थोडेसे वरती घेतात हे स्लीव्स, पण खूप छान फिटिंगला बसते एकदम. एक्झॅक्ट तुमची जी साईज आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही हे ऑर्डर करू शकता. हे पॅडेड आहे, फ्रंटला तुम्हाला इथे हुक्स मिळत आहेत आणि बॅक साईडला तुम्हाला अशा प्रमाणे थोडीशी अशी मटका शेपमध्ये अशी तुम्हाला इथे बॅकला डिझाईन मिळतीये, ठीक आहे. आणि ही सिंपल अशी त्यांनी इकडे दोरी दिलेली आहे आणि आतमध्ये तुम्हाला मेन म्हणजे एकदम चांगल्या क्वालिटीचं त्यांनी इनर दिलेला आहे. सो अजून काय पाहिजे एका चांगल्या ब्लाऊजमध्ये? सो जे तुम्हाला एक्सपेक्टेड असतं ते सगळंच ह्या ब्लाऊजमध्ये आहे, अतिशय सुंदर आहे. सो एस्पेशली ह्या समर सीझनमध्ये जेव्हा दुपारच्या वेळेला लग्नाचे मुहूर्त असतात त्यावेळेला जेव्हा पण तुम्ही काठापदराची किंवा कोणतीही अशी बनारसी किंवा कांचीवरम सिल्कची साडी वगैरे नेसता किंवा कोणतीही काठापदराची साडी तुम्ही नेसलात ना, त्याच्यावरती अशा प्रकारचे ब्लाऊज तुम्हाला हवेच असतात. आणि खास करून सोनेरी रंगाची बॉर्डर असलेल्या साड्या ह्या वेळेला खास अशा प्रसंगाला एकदम शोभून दिसतात आणि उठून दिसतात. तर त्या साड्यांबरोबर असे हे ब्लाउजेस खूप सुंदर दिसतात आणि ह्याची शाईन वगैरे एकदम अप्रतिम आहे. खूप सुंदर क्वालिटीचं हे ब्लाऊज आहे, मस्ट बाय. नेक्स्ट मी तुम्हाला जो दाखवते तो आहे सुंदर असा वामस या ब्रँडचा आणि हा रंग तुम्ही बघू शकता. हा पण रंग खूप जास्त म्हणजे ट्रेंडमध्ये आहे. गेल्या वर्षीपासून मी हा रंग खूप जास्त बघतेय. सो बऱ्याचशा कलर्स बरोबर तुम्ही ह्याला डेफिनेटली कॉम्बिनेशन करून साडीवरती हा ब्लाऊज घालू शकता. आणि ह्याच्यावरती पण छान मस्त असं गोल्डन जरीचं पूर्ण काम केलेलं आहे आणि तसेच सेम एल्बो स्लीव्ज आहेत. आतमध्ये छान मस्त तुम्हाला इनर सुद्धा लावलेलं मिळतं. ह्याला सुद्धा तुम्हाला फ्रंटला हुक्स दिलेले आहेत. पॅडेड ब्लाऊज आहे हे. बॅक साईडला तुम्हाला असा थोडा राऊंड शेपमध्ये त्यांनी इथे बॅकला डिझाईन दिलेली आहे आणि सिम्पल दोरी तुम्हाला मिळते. सो ह्याचं सुद्धा फिनिशिंग वगैरे ह्या ब्लाऊजचं अतिशय सुंदर आहे आणि हे सुद्धा एकदम परफेक्ट फिटिंगला होत आहे. ह्याची डिझाईन पण तुम्ही बघितलं तर खूप सुंदर आहे. सो हे वामस ह्या ब्रँडचं ब्लाऊज आहे आणि वामस हा सुद्धा एक ब्रँड अतिशय सुंदर असा ब्रँड आहे. नक्की तुम्ही ट्राय करू शकता. सो एकदम अफोर्डेबल रेंजमध्ये तुम्हाला एकदम प्रीमियम क्वालिटीचं हे ब्लाऊज मिळतंय, तर नक्की तुम्ही ते घ्यायला हवं. नेक्स्ट मी तुम्हाला जे दाखवते ते आहे सुंदर असं हे कोरल शेडमध्ये, म्हणजे कोरल रंगामध्ये हे ब्लाऊज आहे. हा सुद्धा एक सुंदर असा ब्रँड आहे. एकदम प्रीमियम क्वालिटीचे अफोर्डेबल रेंजमध्ये तुम्हाला ब्लाउजेस हवे असतील तर फिगर्स डिझायनर हा एक उत्तम ब्रँड आहे. अमेझॉनवरती नक्की तुम्ही चेक करा. ह्यांचे ब्लाउजेस सुद्धा छान मस्त क्वालिटीचे असतात. सो इकडे सुद्धा तुम्हाला छान एल्बो स्लीव्स मिळत आहेत आणि ह्याची पण तुम्ही डिझाईन वगैरे बघू शकता. खूप सुंदर अशी डिझाईन आहे. लाईट पिस्ता शेडमध्ये किंवा ग्रीन शेडमध्ये ज्या साड्या असतात त्याच्यावरती हे डेफिनेटली ब्लाऊज तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये घालू शकता. खूप सुंदर दिसेल हे पीच कलरच्या साडी बरोबर वगैरे. गोल्डन जरीचं जे काम केलेलं आहे खूप सुंदर दिलेलं आहे ते. आणि मेन म्हणजे याला तुम्ही बघितलं तर हे बघा, अशा प्रकारे गोल्डन ची पायपिंग केलेली आहे ती सुद्धा, त्याच्यामुळे एक छान मस्त फिनिशिंग मिळते ब्लाऊजला. फ्रंटला इथे हुक्स मिळतात, पॅडेड ब्लाऊज आहे हे सुद्धा. आणि बॅकला पण तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला सिंपल डिझाईन दिलेली आहे आणि दोरी तर आहेच याला. आणि ह्याला सुद्धा आतमध्ये छान मस्त इनर लावलेला आहे. सो हे सुद्धा एकदम मस्त क्वालिटीचं आहे. फॅब्रिकची क्वालिटी, स्टिचिंग क्वालिटी, फिटिंग वगैरे एकदम परफेक्ट येतं ह्या ब्लाउजेसचं. सो ह्यांचे सुद्धा ब्लाउजेस तुम्ही नक्की चेकआउट करा आणि हे ब्लाऊज तर एकदम मस्त असं आहे. सो नक्की तुम्ही ते घ्यायला काहीच हरकत नाही. नेक्स्ट जे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते ते सुद्धा अतिशय सुंदर अशा ब्रँडचं आहे आणि हे आहे स्टुडिओ श्रृंगार ह्या ब्रँडचं आणि थोडंसं वेगळं असं हे ब्लाऊज आहे. तुम्ही बघू शकता याला किती छान मस्त एकदम एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. व्ही नेक मध्ये हे ब्लाऊज आहे. अतिशय सुंदर अशी पॅटर्न आहे ब्लाऊज. एल्बो स्लीव्स दिलेले आहेत आणि याच्यावरती पण तुम्ही बघू शकता स्लीव्सला पण इकडे तुम्हाला मस्त एम्ब्रॉयडरी मिळतीये आणि ह्याच्यावरती पण तुम्ही बघू शकता तसे छान मस्त जरीचे असे छोटे छोटे फुलांचे अशी बुट्ट्यांची डिझाईन मिळते तुम्हाला. पूर्ण ब्लाऊज वरती तशाच प्रमाणे दिलेलं आहे. हे पॅडेड नाहीये, ह्याच्यामध्ये तुम्हाला पॅड नाही मिळत. तुम्ही जर पॅडेड ब्लाऊज मध्ये कम्फर्टेबल नसाल तर अशा ब्लाउजेसचे ऑप्शन सुद्धा डेफिनेटली तुम्हाला ऑनलाईन मिळतात. अमेझॉनवरती खूप सुंदर ह्या ब्रँडचे ब्लाउजेस मिळतात, नक्की चेक करू शकता. इनफॅक्ट बॅकला सुद्धा तुम्ही बघितलं ना तर खूप सुंदर डिझाईन तुम्हाला त्यांनी दिलेली आहे. इकडे वरती असे हुक आहेत आणि थोडे लोअर पोर्शनला इकडे हुक दिलेले आहेत आणि मध्ये तुम्ही बघू शकता. सो अशा प्रकारे बॅक साईडला तुम्हाला ही डिझाईन मिळते ब्लाऊजची. घातल्यानंतर ते एकदम मस्त लुक येईल ह्या ब्लाऊजचा. सो डेफिनेटली तुमची साडी कोणत्याही रंगाची असू दे, त्याच्याबरोबर हे ब्लाऊज तर जाईलच जाईल. इतकं सुंदर हे ब्लाऊज आहे. सो अजिबात हे मिस करू नका, नक्की तुम्ही हे परचेस करू शकता. नेक्स्ट जे मी तुमच्यावर शेअर करते ते सुद्धा त्याच ब्रँडचं, म्हणजे आधी जो मी तुम्हाला ब्रँड दाखवला होता स्टुडिओ श्रृंगार, त्याच ब्रँडचं हे ब्लाऊज आहे. हे सुद्धा एकदम छान वेगळ्या पॅटर्नमध्ये आहे म्हणून मी तुमच्यावर हे शेअर करते. सो याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हे रामा ग्रीन कलरमध्ये आहे. इकडे तुम्हाला एल्बो स्लीव्ह दिलेत आणि एल्बोला तुम्ही बघू शकता सुंदर अशी जरीची तुम्हाला इथे डिझाईन मिळतीये. आणि ह्याच्यावरती पण तुम्ही बघू शकता हे प्लेन नाहीये, तर छान मस्त असं त्याच्यावरती टेक्स्चर आहे ह्या ब्लाऊजवरती. आणि फ्रंटला इथे हुक आहेत, हे सुद्धा पॅडेड नाहीये ब्लाऊज. बॅकला मेन म्हणजे ना हे पूर्ण असं वरपर्यंत आहे, म्हणजे असं वरपर्यंत इथे क्लोज येणार. सो घातल्यानंतर ना ह्या ब्लाऊजचा जो लुक येतो तो खूप सुंदर दिसतो. सो असं वेगळ्या स्टाईलचं थोडंसं हे जे ब्लाऊज आहे ते नक्कीच तुमच्याकडे असायला पाहिजे. ह्याच्यामध्ये तुम्ही नक्कीच चेकआउट करू शकता, वेगवेगळे रंग आहेत. इनफॅक्ट मी तुम्हाला जे पण ब्लाउजेस दाखवते त्याच्यामध्ये वेगळे रंग सुद्धा आहेत. सो तुम्हाला जे हवं असेल त्या रंगामध्ये तुम्ही ते ब्लाऊज घेऊ शकता तुमच्या साईजच्या प्रमाणे. सो हे जे पण ब्लाउजेस आहेत ते एकदम परफेक्ट फिटिंगला होतात आणि स्टिचिंग वगैरे त्यांची फॅब्रिकची क्वालिटी मेन म्हणजे प्रत्येक ब्लाऊजच्या तुम्हाला सुंदर असं अस्तर सुद्धा लावून दिलेलं आहे आणि मस्तच हे ब्लाऊज आहे. सो डेफिनेटली हे पण ब्लाऊज तुम्ही घ्यायला पाहिजे. नेक्स्ट जे मी तुम्हाला दाखवते ते परत मी तुम्हाला सोच या ब्रँडचं दाखवते. जसं मी तुमच्यावर फर्स्ट जे ब्लाऊज शेअर केलं होतं सो त्याच डिझाईनमध्ये मी हा एक रंग घेतला होता. सो हा एक रंग पण तुम्हाला माहिती आहे की आपल्याला साड्यांबरोबर हवा असतो, थोडासा एक वाईन शेडमध्ये किंवा बर्गंडी शेडमध्ये असं हे ब्लाऊज आहे. अतिशय सुंदर हे ब्लाऊज आहे. सो हा पण एक रंग असा आहे की तुम्ही बऱ्याचशा साड्यांबरोबर नक्कीच पेअर करू शकता. सो हे पण तुम्ही बघू शकता एल्बो स्लीव्ज आहेत आणि फ्रंटला हुक आहेत आणि त्याला पॅड दिलेले आहेत. अतिशय सुंदर आहे हे सुद्धा. आणि बॅकला तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्यांनी इथे डिझाईन मिळतीये. तुम्हाला जसं सांगितलं की ह्याला जी एक शाईन दिसते ना, सो ही खूपच सुंदर दिसते शाईन. म्हणजे तुम्ही घातल्यानंतर पण कोणाला असं वाटेल की वाव काय ब्लाऊज आहे आणि बघता क्षणी कोणालाही वाटेल की एकदम प्रीमियम क्वालिटीचं हे ब्लाऊज आहे. अशा प्रकारे तुम्हाला कॉम्प्लिमेंट सुद्धा डेफिनेटली मिळतील. सो हे सुद्धा ब्लाऊज तुम्ही नक्कीच चेकआउट करू शकता सोच या ब्रँडचं. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ब्लाउजेस आवडले असतील. पुन्हा भेटूया आपण असा छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.